आजची पत्रकार परिषद आम्ही एवढ्यासाठी घेतलो, गेल्या 1.5 वर्षापासून ज्यावेळेस आमचे इलेक्शन लागले त्या इलेक्शनमध्ये आमचे समान मतं पडले असताना आम्ही री-इलेक्शनची मागणी चॅरिटी कमिशनरला केली, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी ती मान्य न करता त्यांनी अशा पद्धतीने हँगिंग म्हणून ठेवून त्यांनी आजपर्यंत कुठलीही मान्यता त्यांना दिलेली नाही आहे आणि चॅरिटीचं प्रोव्हिजनल आणि त्यांना मिळालेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये चॅरिटीमध्ये कामकाज चालू असताना त्या तेवढ्या वेळामध्ये त्यांनी प्रचंड आर्थिक बाजू कशा पद्धतीने आपल्याला फायदा करून बेकायदेशीर कामं करून घेता येतं, त्यांनी गेल्या 1.5 वर्षात त्यांनी तो व्यवहार केलेला आहे. त्याच्यामुळं त्यांनी चुकीचे बेकायदेशीर कामं केलेले आहेत.
त्यांनी कोण? तुम्ही एवढे पत्रकार परिषद घेतले, तुम्ही कुणाचं नाव घेतलं नाही, काहीच नाही. आता पण कुठले तेच तेच म्हणत आहे. कोण आरोपी
जे आता तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे, आता इलेक्शनमध्ये निवडून आलेले मॅनेजमेंट सध्या त्यांचे अध्यक्ष म्हणून सांगवे साहेब आहेत आणि सेक्रेटरी म्हणून टाकळीकर साहेब आहेत आणि त्यांचं 13 लोक इतर असे 15 लोकांचं बोर्ड आहे त्यांचा.
कोण आहे?
ह्या लोकांनी केलेले कामकाज चॅरिटी कमिशनने घालून दिलेले नियम आहेत, त्यांनी केलेले त्यांच्या मर्यादावरून का हे केलेलं आहे त्यांचं, आणि त्यांना तशा पद्धतीचं कुठलंही काम करण्याच्या संदर्भात चॅरिटीने परमिशन दिलेलं नाही. पॉलिसी मॅटर ज्याला तुम्ही म्हणतो, त्या पॉलिसी मॅटरमध्ये त्यांनी पहिला मुद्दा उपस्थित केला की नोकर भरती, जे की 1%ही पॉलिसी मॅटरमध्ये त्यांना करता येत नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याच्या पूर्तता करण्यासाठी जे काही कागदपत्र लागतात त्याची त्यांनी कुठलेही कागदपत्र केलेली नसतानासुद्धा सरकारी अधिकाऱ्याकडून त्यांनी NOC manage करून मिळवलेलं आहे आणि ते मॅनेज केल्यामुळे त्यांची आणखी हिंमत वाढली आणि त्या गोष्टी त्यांनी पुढं त्यांनी पाठपुरावा केला. त्याच्यामध्ये त्यांनी असलेल्या कर्मचारी जे 15-20 वर्षापासून काम करतात त्यांच्यावर अन्याय करून आर्थिक बाजू मांडून त्यांनी बाहेरचे अननोन माणसांशी व्यवहार करून त्यांनी त्या प्रक्रिया पूर्ण करण्याचा पाठपुरावा केला. आणि ते करत असताना आम्ही सर्व गव्हर्मेंट डिपार्टमेंटला पाठपुरावा करून त्यांना आज तारखेला त्यांचे पूर्ण इंटरव्ह्यू किंवा त्यांचे पूर्ण निर्णय युनिव्हर्सिटीनेसुद्धा हँगिंग म्हणजे त्याला थांबवलेला आहे. कोर्टाकडून अद्याप कुठलाही म्हणजे निर्णय झालेला नाही आहे.
आपण म्हणालात की.